एन्काउंटर झालेला बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या गोळीबार भेजे में भेजा शोर करता है असाच काहीसा फिल्मी प्रकार झाला आहे. नेमके एन्काउंटर आहे की हत्या याबाबत आता हायकोर्टात सुनावणी सुरू आहे. त्या प्रकरणात राजकारणी इव्हेंट करून मृत्यूवर मतांची पोळी भाजून घेत असल्याने लोकांमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. त्यामुळेच आता लोक या प्रकरणाकडे त्रयस्थपणे बघत आहेत. आता तर त्याचे दफनविधी आमच्या शहरात नको अशी भूमिका घेऊन राजकीय व्यक्ती यात लोकभावना आपल्या बाजूने कशी राहील यासाठी प्रयत्न करत असल्याची चर्चा समाज माध्यमातून होत आहे. यावेळी सरकारी वकिलांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा दाखला देताना अफजल खानचा वध केल्यानंतर त्याचे शरीर सन्मानाने दफन केले गेले होते. त्यासाठी जिजाऊ मातेने त्यांना सांगितले की शत्रू असला तरी त्याचे प्रेत जर कोल्ह्या कुत्र्यांनी खाल्ले तर ते तुझ्या राजाला शोभणारे नाही. तरीसुद्धा आज काय चित्र आहे. त्यामुळे सरतेशेवटी हे प्रकरण पुन्हा बॉम्बे हायकोर्टात गेले. त्यावर सुनावणी झाली असता पुढील आदेश देण्यात आलेत. अक्षय शिंदे याचे अंत्यसंस्कार त्याचे पालक ठरवतील त्या पद्धतीने करण्यास परवानगी देण्यात यावी. अक्षय शिंदे याच्या पालकांनी दहनऐवजी दफन म्हणजेच प्रेत पुरण्याचा पर्याय निवडला असल्याचे समजते. त्याचवेळी सोमवारी निर्जन स्थळी हे अंत्यसंस्कार करण्यात यावे असे आदेश हायकोर्टाने दिले असून त्यासाठी विशिष्ट पोलीस अधिकारी नियुक्त करण्यात येणार आहेत. या अंत्यसंस्कार प्रसंगी अक्षय शिंदे याचे मोजकेच नातेवाईक उपस्थित राहतील अशी काळजी घेण्याचे निर्देश हायकोर्टाने दिले. अक्षय शिंदे याच्या पालकांनी आमच्या जीवाला धोका असल्याने आम्हाला किरीट सोमय्यासारखे संरक्षण द्यावे अशी मागणी केली असता त्यांच्या सुरक्षिततेवर आमचे लक्ष असल्याची ग्वाही पोलिसांनी दिली. एकूणच राज्य सरकार जे निर्णय घेऊ शकत होते त्यासाठी हायकोर्टाला निर्देश घ्यावे लागले. यातून अजूनही अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरण माध्यमांत राहिले पाहिजे असेच प्रयत्न सत्ताधारी पक्ष करत असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.